महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी सांगितले की, लाडकी बेहन योजनेचा पहिला हप्ता पुढील महिन्यात होणाऱ्या रक्षाबंधनाच्या सणात जारी केला जाईल. सुरजागड इस्पात प्रायव्हेट लिमिटेडच्या पायाभरणीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह फडणवीस गडचिरोली जिल्ह्यात आले होते. लाडकी बेहन योजनेचा पहिला हप्ता ऑगस्ट पंधरा ते ऑगस्ट एकोणीस या कालावधीत रक्षाबंधन सणादरम्यान जारी करण्याच्या दिशेने आम्ही प्रयत्नशील आहोत, अशी माहिती फडणवीस यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यानंतर पत्रकारांना दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील विवाहित, घटस्फोटित आणि निराधार महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये मिळतील. लाभार्थ्यांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न दोन पूर्णांक पाच दशांश लाख रुपयांपर्यंत मर्यादित असावे. ऑगस्ट एकोणीस रोजी रक्षाबंधन सण साजरा होणार आहे. आर्थिक सहाय्य योजनेसाठी नाव नोंदणीची अंतिम तारीख पंधरा जुलैपर्यंत वाढवण्याच्या विरोधकांच्या मागणीच्या पार्श्वभूमीवर फडणवीस म्हणाले की, एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज भरणाऱ्या अर्जदारांना जुलै आणि ऑगस्टचे हप्ते पुढील महिन्यात मिळतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील विवाहित, घटस्फोटित आणि निराधार महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये मिळतील. लाभार्थ्यांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न दोन पूर्णांक पाच दशांश लाख रुपयांपर्यंत मर्यादित असावे. ऑगस्ट एकोणीस रोजी रक्षाबंधन सण साजरा होणार आहे. आर्थिक सहाय्य योजनेसाठी नाव नोंदणीची अंतिम तारीख पंधरा जुलैपर्यंत वाढवण्याच्या विरोधकांच्या.